मसाजोचं सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आता पुन्हा एकदा नवीन वळण आले मुख्य आरोपी म्हणून पोलिसांनी चार्ज ठेवलेला वाल्मिक कराड यांना उच्च न्यायालयात धाव घेतलीय त्यामुळे आता केस नवीन वळण घेणार का हेच पाहावं लागेल बीड न्यायालयानं वाल्मिकचा दोषमुक्तीचा अर्ज फेटाळल्यावरती आरोपी वाल्मिक कराडनं वकिलांमार्फत उच्च न्यायालयात रीट पिटिशन दाखल केली असून एफ आय आर आणि दोषारोपत्र संदर्भात देखील रीट दाखल केल्याची माहिती सूत्रांनी दिली आरोपी कराडनं आपण देशमुख हत्या प्रकरणात दोषी नसल्याचा अर्ज बीड विशेष न्यायालयाकडे वकिलांच्या मार्फत केला होता तो अर्ज न्यायालयानं फेटाळला आता वाल्मिकचा दावा काय आहे तर मी देशमुख हत्या प्रकरणात सहभागी नाही पोलिसांकडे कोणतेही पुरावे नाहीत मला अडकवण्यात आले यासोबतच माझ्यावरती मीडिया ट्रायल घेण्यात आली असंही वाल्मिकचा दावा आहे यावरती पोलिसांच्या आरोपपत्रामध्ये काय नमूद केले ते देखील पाहूयात सांगण्यावरूनच देशमुख यांचे अपहरण आणि मारहाण करण्यात आली अपहरणादरम्यान सुदर्शन घुलेचे वाल्मिकला अनेकदा फोन झाल्याचंही पोलिसांनी म्हटले एवढंच नाही संतोष देशमुखांना जेव्हा मारहाण करण्यात आली होती तेव्हा व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलवरून ती त्यांची अवस्था जाहिती दाखवली होती वाल्मिक हाच मोरक्या आहे आणि त्याच्या सांगण्यावरूनच सगळं घडलं असंही दावा पोलिसांनी केलाय आणि आरोपी क्रमांक एक म्हणून आरोपपत्रामध्ये त्याची नोंद करण्यात आली आहे या केसकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे त्यामुळे आता नेमकं का हायकोर्टामध्ये काय होतंय हे पाहावं लागेल